नमस्कार मित्रांनो, जिजाऊ करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता खूप जणांचं चालू आहे की फॉर्म कुठं भरावा, फॉर्म कुठं भरावा. तर सध्या बऱ्याच जणांचं ग्राउंडवर आणि लेखीवरही जास्त फोकस नाही, तर सध्या फक्त चालू आहे की फॉर्म कुठं भरावं, काय भरावं. तर बघा, टाइमपास न करता व्यवस्थित जागा बघा आणि फॉर्म कुठं भरावा याचं व्यवस्थित मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. व्यवस्थित बघून घ्या आणि टाइमपास करत बसू नका, तर व्यवस्थित ग्राउंडवर लक्ष द्या. तर पाहूयात बघा आता, तर पोलीस भरतीसाठी फॉर्म आता या व्हिडिओमध्ये काय काय दिलं, काय काय सांगितलं ते बघा. सेफ जिल्हे कोणते कोणते आहेत, म्हणजे तुमचं ग्राउंड किती आहे आणि तुम्ही ग्राउंड आणि पोलीस हे लेखी किती आहे आणि तुम्ही कुठं फॉर्म भरला पाहिजे याबद्दल. पुढं पोलीस भरती 2025चा फॉर्म कुठं भरायचा ते, परत तुमचं ग्राउंड लेखी फॉर्म कुठे, परत आता सध्या तुमचं ग्राउंड किती आहे आणि म्हणजे मागचं ग्राउंड किती लागलं होतं ग्राउंडसाठी आणि क्वालिफाय लेखीसाठी किती क्वालिफाय झालतात हे याचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर बघा, आणि कास्टनुसार समजा तुमची कास्ट कोणती आणि तुम्ही कुठं फॉर्म टाकला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तर बघा, असे आता कोणते जिल्हे आहेत की तिथं सेफ येतं, म्हणजे तुम्ही तिथं तुमचं ग्राउंड समजा आता ग्राउंड कमी आहे आणि तुमचं समजा 40च्या आसपास ग्राउंड आहे, 40च्या आसपास ग्राउंड आहे आणि लेखी पण तुमची कमी आहे, तर तुम्ही कुठं फॉर्म टाकला पाहिजे. तर सेफ जिल्हे कोणते आहेत, 40च्या आसपास आणि तुमची लेखी पण कमी आहे, समजा 80च्या आसपास लेखी आहे, तर तुम्ही कुठं फॉर्म टाकला पाहिजे त्यांच्या तुमच्यासाठी असे सेफ जिल्हे आहेत ते म्हणजे कोणते आहेत. आणि आपण आता सर्वात जास्त जागा कुठे येतात आणि परत कमी कमीकडे जाऊ आणि ते सेफ आहेत तुमच्यासाठी. बघा, मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर टोटल जागा येतात 2459. किती 2459 आहेत. त्यातल्या सर्वसाधारण येतात 747 आणि महिलांच्या किती येतात 739. तर बघा, तर तुम्हाला सर्वात जास्त जागा बघितल्या पूर्ण पोलीस भरतीमध्ये तर सगळ्यात जास्त जागा मुंबईला येतात आणि मुंबई हा सेफ जिल्हा आहे. मुंबई ला कसं आहे, जर तुम्ही फॉर्म टाकला आणि तुम्हाला जरी कमी मार्क आले तरी तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय होता आणि लेखीसाठी क्वालिफाय होऊन जर तुमचा चांगला पेपर असेल तर सिलेक्शन पक्का असतं तुमचं. आणि थोडा कमी जरी आला तर मुंबईला वेटिंग लिस्ट असते, 2-2 3-3 वर्षानंतरही वेटिंग लिस्ट लागते. इतर जिल्ह्यात वेटिंग लिस्टला जास्त चान्सेस नसतात, असतात पण खूप कमी असतात. पण जर तुम्ही मुंबईचं बघितलं तर मुंबईला वेटिंग लिस्ट खूप असते आणि वेटिंग लिस्ट मध्ये पण बऱ्याच जणांचे कामं झालेले आहेत. त्यामुळे मुंबई हा तुमच्यासाठी खूप सेफ म्हणजे एकदम सेफ जिल्हा असेल तर मुंबई आहे. बघा त्यानंतर काय आहे तर पुणे शहर. पुणे शहरला किती जागा आहेत? खूप जागा आहेत, 1733, हायेस्ट 2 नंबरला आहे. तर बघा त्याच्यामधल्या सर्वसाधारण एकूण सर्वसाधारण त्या यामध्ये तुम्हाला कास्ट वाईज वेगवेगळे डिस्ट्रीब्यूट होईल, पण एकूण सर्वसाधारण जर बघितल्या तर 518 येतात आणि महिलांना येतात 521, म्हणजे 2 नंबरचा सेफ कोणता सर तर पुणे शहर आहे. त्याच्यानंतर बघा 3 नंबर जर बघितलं तुम्ही तर मीरा भाईंदर. मीरा भाईंदरला किती जागा आहे तर 840 जागा आहेत आणि सर्वसाधारण किती आता 247. यामध्ये OBC, SC, ST वगैरे कॅटेगरी वाईज ते वेगळे येतील, पण सर एकूण सर्वसाधारणमध्ये किती आता 247 आणि महिलांच्या किती आता 254 येतात. बघा त्यानंतर काय आहे, 4 नंबर जर बघितला तुम्ही तर ठाणे शहर. ठाणे शहरला किती येतात 625 जागा येतात आणि सर्वसाधारण किती आहेत त्यामधल्या तर 192 येतात आणि महिलांच्या किती येतात 197. तर बघा हे चार जर जिल्हे बघितले तुम्ही तर बघा हायेस्ट जागा येतात, त्यामुळे हे तुमच्यासाठी सेफ येतं. कारण की तुमचं ग्राउंड कमी येत असेल तर तुम्हाला लेखीसाठी चान्स मिळवायचा असेल तर तुम्ही ह्या 4 जिल्ह्यात फॉर्म भरला पाहिजे, कारण की मेरिट हे मापात लागेल आणि इथं तुम्हाला लेखीसाठी चान्स मिळण्याची शक्यता जास्त असते. आणि तिथून पुढचे जिल्हे बघा, 5 नंबरचा जागा बघितल्या तर 5 नंबरला आहे नागपूर शहर, किती येतात 595 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 174 आणि महिला किती येतात तर 180 जागा येतात. महिला बघा, महिला आणि सर्वसाधारण बऱ्यापैकी सेम सेमच आहेत, काय सेम सेम जागा आहेत, थोडासा फरक आहे फक्त. तर बघा नवी मुंबई, नवी मुंबईला किती येतात 445 जागा आहेत आणि सर्वसाधारण किती येतात 136 आणि महिलांना 133. आणि पिंपरी चिंचवडला किती येतात 322 आणि सर्वसाधारण 97 येतात आणि महिलांना पण 97. बघा हायेस्ट जर तुम्ही एकदम सेफ जर तुम्हाला टाकायचं असेल तर कोणतेही 4 जिल्ह्यात टाका आणि खालचे पण 3 जिल्हे थोडं त्याच्या याच्यापेक्षा थोडं तुमचं ग्राउंड बरं असेल, 42 43 असेल तर हे तुमच्यासाठी हे पण चांगले जिल्हे आहेत, कारण की 42 43 पर्यंत असेल तर हे जिल्हे चांगले आहेत. चला आता बघा पुढे पाहूयात. तर मुंबई पोलीस, आता बऱ्या मुंबईला हायेस्ट जागा आहेत, सर्वात जास्त जागा कुठे येतात मुंबईला येतात, बरोबर. आता बऱ्यापैकी सगळेजण मुंबईला फॉर्म टाकण्याचा विचार चालू आहे आणि सेफ मुंबई सेफ पण आहे, कारण की वेटिंग वरले पण उचलतात आणि तुम्हाला कमी लेखीसाठी चान्स पण मिळण्याची जास्त शक्यता असते आणि रिस्क खूप कमी, म्हणजे रिस्क घ्यायची गरज नाही जास्त, कारण की जागा भरपूर जागा येतात. तर बघा जागा जर बघितल्या तुम्ही, <coughs> जागेची तुलना केली तर मेरिटसाठी आपण तुलना करणार आहेत. तर बघा, म्हणजे सध्या मागील भरतीमध्ये, तर मागील भरतीत ना किती जागा होत्या आणि आत्ताच्या भरतीमध्ये किती जागा आहेत, जर तुलना केली तर मेरिटसाठी तुम्हाला फायद्याची होईल. बघा, मागच्या भरतीमध्ये जी आता 24 मध्ये झाली होती तर 2572 जागा आहेत. किती? 2572 जागा तेव्हा होत्या आणि आता किती येतात? 2500, आता किती आहे? 2459 जागा आहेत. म्हणजे आता थोडेफार कमी आहेत, पण जास्त पण काय कमी नाही. तर किती? 2459 जागा आहेत आताच्या मध्ये आणि पहिल्या 2572 होत्या. बघा, दिलेलं पण आधी पण केलेलं आपण 2459 आणि किती, तर ह्यातल्याच बघा जर तुम्ही डिस्ट्रीब्यूट करून बघितलं तर किती अजाच्या किती येतात, अनुसूचित जातीच्या किती येतात? 334 आहेत आणि मागच्या वर्षी होत्या आणि या वर्षी किती येतात? 320, म्हणजे थोड्या कमी झाल्यात. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, जमातीच्या किती आहेत? 180, पहिल्या 180 होत्या, आता किती आहेत? 172. म्हणजे प्रत्येक जागेत थोडासा फरक पडणार आहे, कारण की एकूण जागा कमी आहेत. तर बघा, विजा किती येतात? 77 आहेत. इथं किती आहेत? 74 आहेत. बघा, भज 64 येतात, भजब 61 येतात, भजक 90 येतात, इथं किती येतात? 86. बघा, असे थोडेफार थोडेफार फरक आहे. तर बघा, ओबीसी आता इतर मागासवर्ग ओबीसी किती येतात? 489. बघा, 489 येतात, इथं किती आहे? 467. किती एकदम महाराष्ट्रात हायेस्ट जागा असेल तर पुढे मुंबई 489, 467. ECBC किती येतात? 257, इकडे 246 आणि इथं किती आहे? EWS 257, इथं किती? 246 आणि अराखीव 722 आणि इथं किती? 689. ह्यातले बघा आता सर्वसाधारण किती येतात, तर सर्वसाधारण 667 येतात आणि सर्वसाधारण 667, महिला किती आहेत? 667, दोन्ही पण सेम होत्या. आता यावर्षी किती आहेत? 747 आणि 739 महिलांच्या जागा आहेत. ह्या काय येतात एकूण मधल्या, पण त्यात जर विचार केला, त्यात बघितलं तर सगळ्यात मोठे बघा किती ओबीसीला 140 येतात आणि ECBC 74 आणि EWS 74 आणि राखीव किती? ओपन एकदम 207 ओपनच्या महिलांच्या येतात आणि मुलांच्या किती? तर सर्वसाधारण तर 208 येतात, बरोबर. तर बघा, ह्या अशा पद्धतीने जागा येतात, हे व्यवस्थित बघून घ्या. व्हिडिओ स्टॉप करून पण तुम्ही तुमच्या कास्टनुसार बघून घेऊ शकता की तुलना किती घे. तर बघा, आपण आता हेच मुंबई पोलीसच आता मागच्या वर्षीचं ग्राउंडसाठी म्हणजे लेखीसाठी किती मार्क तुम्ही क्वालिफाय झाला होता, बरोबर. <coughs> तुम्हाला कळून जाईल की आता आपण मुंबईला फॉर्म भरतोय तर आपल्याला ग्राउंड किती आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला किती आल्यानंतर आपण काय हो, लेखीसाठी काय पात्र होऊ शकतो, लेखीसाठी पात्र होऊ शकतो. म्हणजे आपलं आता बघा ग्राउंड किती आहे सध्या, आपलं किती येते, ग्राउंडला टेस्ट देतोय आपण 15 दिवसाला 8 दिवसाला टेस्ट होते, आपलं ग्राउंड किती येते, मग आपण मुंबईला फॉर्म भरल्यानंतर आपण क्वालिफाय होऊ का? तर बघा मागच्या आणि या वर्षीच्या जागा जवळपास सेम आहेत, थोड्याशा कमी येतात पण सेम आहेत, जास्त काय फरक नाही. तर बघा आता हे जे मेरिट आहे हे ग्राउंडसाठीच आहे, हे म्हणजे तुम्हाला एवढं जर ग्राउंड येत असेल तर तुम्ही मुंबईला लेखीसाठी पात्र होऊ शकता, म्हणून तुम्ही फॉर्म मुंबईला भरा. तर बघा आता किती आहे, तर जनरल आता जनरल बघा वुमन वगैरे स्पोर्ट वगैरे खालचं काय कमी कमी होत जातं, पण आपण जनरल आणि महिलांचं बघू. बघा SCच्या जनरल किती आहे तर 36 आहे आणि वुमनचं किती आहे, महिलांचं किती आहे 33 लागलं होतं आणि मुलांचं 36 लागलं होतं, जनरलचं 36 लागलं होतं. बघा STचं किती लागलं होतं तर 36च लागलं होतं आणि महिलांचं किती 34, म्हणजे जवळपास सेम आहे. आता VJAचं किती लागलं होतं तर 38 आणि महिलांचं किती लागलं होतं तर 35. NTBचं किती लागलं होतं 38, इकडं 33. NTCचं किती 38 आणि 35. NTDचं किती लागलं होतं 38 आणि महिलांचं 35. OBCचं किती लागलं होतं सर्वसाधारण 36 लागलं होतं आणि महिलांचं किती लागलं होतं तर 33. SCBCचं सर्वसाधारण किती लागलं होतं 38, महिलांचं किती लागलं होतं 34. EWS सगळ्यात कमी EWS merit लागलं होतं मागच्या वर्षी, सगळ्यात कमी EWS लागलं होतं, तरी फक्त सर्वसाधारण किती लागलं होतं जनरलचं 28 आणि महिलांचं किती लागलं होतं 25. बघा सगळ्यात कमी किती आहे 25. म्हणजे तुम्ही स्पोर्टचा किंवा प्रोजेक्ट अफेक्टेडचा जर विचार केला त्यांच्या तुलनेपेक्षाही EWS कमी लागलं होतं आणि बाकीचंही मापात आहे, कारण की ज्यांना 35 36 म्हणजे 35 प्लस 40 पर्यंत मार्क येतात ते सगळेच क्वालिफाय जाते. ओपनचं किती आहे 41 आणि महिलांचं किती आहे 39. म्हणजे तुम्ही जर सगळ्यांचा विचार केला तर बघा तुमचं मेरिट, तुमचं जर आता सध्या ग्राउंडला टेस्ट देताय तुम्ही, तुमचं 36 38 आणि 40 म्हणजे 40 एवढं जरी ग्राउंड येत असलं तुमचं तरी तुम्ही मुंबईला क्वालिफाय होणार आहात. म्हणजे तुम्हाला लेखी चान्स भेटणार आहे आणि तुमची लेखी चांगली असेल तर तुम्ही 100% मुंबई पोलीस होण्याची शक्यता आहे. त्यामुळं बघा ज्यांचं कमी मेरिट येतंय त्यांनी मुंबईला रिस्क घ्या, बाहेरच्या जिल्ह्यात मेरिट खूप जास्त लागतंय, तुम्ही लेखीलाही पात्र होत नाहीत जर कमी मेरिट असेल, कमी ग्राउंड असेल तर. पण मुंबईला लेखीचाही चान्स भेटेल आणि मुंबई मुंबई यासाठी की मुंबईचं ग्राउंड हे इतर जिल्ह्यापेक्षा नाही उशिरा होतं. म्हणजे तुम्हाला आत्तापासून मुंबईला फॉर्म टाकला तर तुम्हाला इतर जिल्ह्यापेक्षा 1-1.5 महिना किंवा 2 महिने ही जास्त मिळू शकतात. एक महिना तर सहज 1-2 महिने तुम्हाला इतर जिल्ह्यापेक्षा जास्त वेळ भेटणार आहे, म्हणजे तुमची तयारी करण्यासाठी ग्राउंडची. आणि लेखीसाठी ही खूप जास्त वेळ भेटतो, कारण की फॉर्म जास्त असतात, ग्राउंड जास्त दिवस चालतं, त्यामुळे तुमची लेखीलाही जास्त दिवस भेटतात. तुमचं ग्राउंड जर आलं समजा 38-40 आणि तुम्ही 100% लेखीला बसताय, मग तुम्हाला लेखीला तयारी करायलाही मध्ये जास्त वेळ भेटतो, कारण ग्राउंड फॉर्म जास्त आहेत त्यामुळे मुंबईला जास्त फॉर्म टाकायला म्हणजे चांगलं आहे. तर बघा आता फायनल मेरिट किती लागलं होतं मुंबईचं तेही बघू आपण. म्हणजे कसं तुम्हाला तुमची लेखी किती ते कळून जाईल. लेखी प्लस तुमची हे ग्राउंड तुमचं किती येतंय आणि तुम्ही फॉर्म तिथं टाकला तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं का, तुम्हाला एक ही कळून जाईल. तर बघा मागच्या वर्षी तुमचं वॅकन्सी किती होत्या आणि तुमचं मेरिट किती लागलं होतं. आपण जनरल आणि वुमन्सच बघू, बाकीचं स्पोर्ट वगैरे काय तुम्ही स्टॉप करून व्हिडिओ बघू शकता, पण आपण दोन बघून घेऊयात. तर बघा एकूण जागा किती होत्या, तर जागा होत्या 2572, म्हणजे 2572 एकूण जागा होत्या. त्यातल्या ओपनच्या जनरल च्या 722 होत्या. आणि आता इतर जागे पण बघू आपण. तर बघा SCच्या जागा होत्या 334 जागा होत्या, SC कास्टच्या जागा होत्या 334. जनरल मेरिट लागलं होतं 127 आणि वुमनचं लागलं होतं 119. बघा किती, आणि ग्राउंडसाठी तुम्ही कितीवर क्वालिफाय झालते तर 36 वर झालते. म्हणजे तुमचं बघा एकूण टोटल किती झाली लेखी प्लस ग्राउंडची किती, तर 127 पाहिजे आणि 119ला तुम्ही सिलेक्शन झालेले आहेत, कारण की मेरिट लागले 127. आता STचं बघा 124 जनरलचं आणि वुमनचं किती 119. VJAचं किती तर 132 आणि महिलांचं किती तर 125. NTBचं किती आहे तर 130. जागा किती येतात 64 जागा येतात. 64 जागेवर किती 130 जनरलचं आहे आणि महिलांचं किती 122. बघा NTCच्या जागा किती आहेत 90, मेरिट किती लागलं होतं 132 जनरलचा आणि वुमनचं किती लागलं होतं महिलांचं 125. NTDच्या जागा किती आहेत 51, मेरिट लागलं होतं 132 जनरलचं आणि महिलांचं लागलं होतं 126. SBCचं जागा होत्या 51, मेरिट लागलं होतं 126 जनरलचं आणि 119 लागलं होतं वुमनचं. OBCचं 489 जागा होत्या, मेरिट लागलं होतं जनरलचं 130 आणि वुमनचं लागलं होतं 123. SBCचं 257 जागा होत्या, SCBCच्या 257 जागा होत्या, मेरिट लागलं होतं 131 आणि महिलांचं लागलं होतं 125. EWSचं किती 257 जागा होत्या, मेरिट लागलं होतं 123 आणि महिलांचं लागलं होतं 100 किती 15. तर बघा EWSचं सगळ्यात कमी लागलं होतं, कारण की 123 लागलं होतं आणि 115 म्हणजे SC ST कॅटेगरीपेक्षा किती EWSचं कमी, हायेस्ट सगळ्यात कमी लागलं होतं EWSचं. बघा आणि ओपनचं लागलं होतं किती 134 आणि महिलांचं लागलं होतं 128. बघा तुम्हाला एवढं बघितल्यानंतर तुम्हाला एक कळून गेलं असेल की माझं स्वतःचं ग्राउंड किती आलं पाहिजे आणि माझे लेखी किती आले पाहिजे, म्हणजे माझी लेखी किती येते, आपण एवढी येत असेल तर आपलं 100% काम होतंय. तर बघा हे मेरिट व्यवस्थित बघा, जागाही तुम्हाला जागाही दाखवल्या आता त्या जागा आणि हे मेरिट हे तर व्यवस्थित बघा, तुम्हाला काय वाटतंय काय नाही त्याच्यावर तुम्हाला तुमचं सिलेक्शन होण्यासाठी त्याचा एक आयडिया येऊन जाईल आणि फॉर्म भरण्यासाठी एक आयडिया येऊन जाईल. बघा आता कास्टनुसार आता कोणी फॉर्म कुठं भरला पाहिजे, तर बघा आता समजा थोडक्यात कोणतीही कॅटेगरी असो आणि ज्यांचं ग्राउंड आहे ना म्हणजे 42 किंवा 45 परत 45 प्लस, म्हणजे 45 प्लस थोडक्यात इथे 42 45 थोडक्यात 45 प्लस ज्यांचं ग्राउंड असेल ना, ज्यांचं ग्राउंड 45 प्लस आहे त्यांनी काय करायचं माहिती आहे का, की ना तुम्ही काय करा, ज्यांचं ग्राउंड 45 प्लस डायरेक्ट तुम्ही स्वतःच्या जिल्ह्यात किती स्वतःच्या जिल्ह्यात किंवा स्वतःच्या आसपासचे जिल्हे किती आसपासचे जिल्हे म्हणजे जवळचे जिल्हे जे आहेत ना तिकडे फॉर्म भरण्याचा विचार करा. कारण की ना फॉर्म भरण्याचा, कारण की तुम्ही कुठेही कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरला तर तुमचं 45 प्लस ग्राउंड असेल ना तर 100% सिलेक्शन होणार आहे. कारण की लेखीसाठी तरी पात्र होणार आहेत. आणि तुमची लेखी पण ना जर 85 प्लस असेल, 85 किंवा 90, समजा 85 किंवा 90 असेल आणि तुमचं ग्राउंड 45 प्लस असेल तर तुमचं कुठेही सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, मुंबईला किंवा इतर एकदम लांब लांब लांबच्या जिल्ह्यात जाण्याचं जाऊच नका, कारण की तुमचं इथेही सिलेक्शन होणार आहे तिथेही होणार आहे. परत फायनल मेरिट लागल्यानंतर तुम्हाला वाटणार अरे यार मला एवढे मार्क होते, मी माझ्या स्वतःच्या जिल्ह्यात लागलो असतो किंवा एकदम जवळच्या जिल्ह्यातही लागलो असतो, पण मी उगाच फॉर्म टाकला. त्यामुळे आत्ताच काय करा, स्वतःच्या जिल्ह्यात जर कास्टला जागा नसतील तर काय करा, जवळच्या जिल्ह्यात स्वतःच्या जवळच्या जो जिल्हा असेल तिथं फॉर्म टाका, कारण की तुमचं सिलेक्शन कोणीच रोखणार नाही. तुमचं ग्राउंड 45 प्लस आहे आणि 90च्या आसपास लेखी आहे तुमचे, तर तुमचं कुठेही सिलेक्शन होणार आहे तुमचं. कारण की बघा कुठेही कटऑफमध्ये बसणार आहेत. आता बघा इतर बाकीच्यांनी बघा, आता जे SBC SC SCBC वाले आहेत, SCBC वाले जे विद्यार्थी आहेत आणि त्यांचं 45च्या आतमध्ये ग्राउंड असेल, तुमचं 45च्या आसपास ग्राउंड असेल आणि तुमचं 45च्या आसपास आहे किंवा 45 प्लस आहे की 45 आहे ज्यांचं ग्राउंड असेल त्यांनी विदर्भामध्ये जर फॉर्म टाकायला विदर्भामध्ये रिस्क घ्यायला हरकत नाही. कारण की बघा आता सध्या काय झालंय तर जे आपले SCBC वाले होते, SCBC वाले होते त्यांचे बऱ्याच जणांचं आता OBC निघलंय. OBC निघल्यामुळे ते काय करणार, OBC मध्ये फॉर्म टाकणार आहेत. आणि आता असं जर मराठवाड्यातले आणि जर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातले प्रॉपरवाले जेवढे असतील ना ते सगळे OBC मध्ये येतात. OBC मध्ये येत म्हणल्यावर काय, आपल्या SCBC ज्या कास्ट आहेत त्यांना OBC वाल्यांना ज्या जागा येतात ते त्यांना काही घेता येत नाहीत, त्यांना OBC जाता येत नाही. तर बघा आपण जर प्रॉपरवाले नसल्यामुळे बाहेरच्याने जर विदर्भात टाकले तर मेरिट कमी लागतात. जर मागचा जर तुम्ही विचार केला, मागचे जर मेरिट बघितले विदर्भाचे तर इतर कोकणापेक्षा म्हणजे रायगड रत्नागिरीपेक्षा किंवा मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रापेक्षा मेरिट जर कमी बघितले तर तुम्ही विदर्भातले कमी येतात. आणि SCBC वाल्यांना जास्त रिस्क घ्यायला पुरते, कारण की प्रॉपरवाले तिथले OBC मध्ये असल्यामुळं. आणि आता काय OBC मध्ये OBC विद्यार्थ्यांनी ओपन जे विद्यार्थी OBC वाले असणार आहेत त्यांनी ओपनच्या पण जागा बघा, ओपनच्या जागा बघूनच OBCचा फॉर्म टाका. कारण की काय OBC मध्ये खूप क्राऊड झाला आता, कारण की SCBC वाले पण OBC मध्ये घुसले तर त्यामुळे OBCची संख्या जास्त झाली. तुम्ही काय करा, ओपनच्या जागा बघा आणि OBCच्या बघा, दोन्ही बघून फॉर्म टाका. कारण की OBCचे काही विद्यार्थी ओपन मध्ये गेले तर OBCची जागा तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे ते दोन्हीचं व्यवस्थित बघा. आणि जे नवीन विद्यार्थी असणार आहेत, ज्यांनी नवीन सुरुवात केली, नवीन विद्यार्थी आहे ज्यांचं ग्राउंड कमी आहे, ज्यांची लेखी पण कमी आहे, त्या विद्यार्थ्यांनी काय करा, 100% फॉर्म कुठं मुंबईलाच भरा, दुसरीकडे भरूच नका. ज्यांचं ग्राउंड ही कमी आहे, समजा जे नवीन विद्यार्थी आहेत आता 12वी झाली, नवीन सुरुवात केली, त्यांनी काय करा मुंबईलाच फॉर्म टाका, दुसरीकडे फॉर्म टाकूच नका. कारण ग्राउंड मुंबईचं ग्राउंड आहे ना खूप उशिरा होणार आहे, कारण की जास्त विद्यार्थी खूप जास्त वेळ लागणार आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, मुंबईलाच फॉर्म भरा. परीक्षेला पण तुम्हाला वेळ भेटेल, तोपर्यंत तुमचा अभ्यासक्रम पण काय कंप्लीट होईल आणि तयारी पण होईल, बाकीच्या क्वेश्चन पेपरची पण सराव तुम्हाला करता येईल. आणि तुम्ही जर टॉपचे असाल तर काय करा, स्वतःच्या जिल्ह्यात एकदा किंवा जवळच्या जिल्ह्यातच टाका, बाहेर जाण्याचं काही हे करू नका, कारण की परत तुम्हाला पस्तावा पडेल की यार आपले एवढे मार्क होते. आणि फॉर्म भरताना थोडं व्यवस्थित भरा. फॉर्म भरताना काय चुका होऊ देऊ नका, हे चुका होऊ देऊ नका, एकही चूक चालत नाही. एकही चूक झाली तर तुमचा फॉर्म परत तुम्हाला परत रिजेक्ट केलं जाईल, सिलेक्शन होऊनही तुम्ही रिजेक्ट होता. त्यामुळे होता होईल तेवढं दमाने आणि लॅपटॉपवर किंवा कॉम्प्युटरवर फॉर्म भरा. मोबाईलवर आता प्रत्येक जण भरताय, ठीक आहे, पण मोबाईलवर स्क्रीन बारीक असते, त्यामुळे चूक होण्याची शक्यता शक्यता असते आणि थोडीही चूक चालत नाही. त्यामुळे काय करा, फॉर्म भरताना व्यवस्थित थोडे पैसे जातील पण कुणाच तरी लॅपटॉपवर भरा किंवा काय करा, इंटरनेट नेट कॅफेवर जाऊन फॉर्म भरा. मोबाईलवर चुका होतील तर चुका हो, फॉर्ममध्ये कोणतीही चूक झाली नाही पाहिजे. बघा आता काय आहे, सध्या सगळ्यांचं तेच चालू आहे ग्राउंडचं. आता ग्राउंडवर लेखीपेक्षा काय करा, ग्राउंडवर जास्त फोकस करा. काय करा, ग्राउंडवर जास्त फोकस करा, कारण की तुम्ही ग्राउंडला जर क्वालिफाय झाले, लेखीसाठी ग्राउंड चांगलं आलं तर क्वालिफाय झाले तर तुम्हाला लेखी देता येणार आहे. पण आहे ना, आता सध्या विद्यार्थी काय करतात, रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत, 2-2 वाजेपर्यंत अभ्यास करतात. पण तुमचा 2-2 वाजेपर्यंत जागल्याने ना तुमच्या ग्राउंडवर त्याचा परिणाम होणार आहे, कारण की तुमचं तब्येतीला ऍसिडिटी वाढणार किंवा काय होणार, आजारी पडणार, असे बाकीचे पण त्रास सुरू होतील. तर तुम्ही काय करा, आज रात्री न जागता काय 11 वाजता झोपा आणि सकाळी तुमचं 6ला किंवा 5ला ग्राउंड होतं ना, 5 ते काय 7-8 पर्यंत ग्राउंड व्यवस्थित करा आणि व्यवस्थित ग्राउंड करा. रात्री कोणीही एकही पोलीस भरती जे करतात विद्यार्थी, त्यांनी कोणीही 11च्या नंतर जागू नका, कारण की तुमची ग्राउंडसाठी झोप झाली पाहिजे. कारण की एवढं वर्कआउट केल्यानंतर शरीराला विश्रांतीची गरज असते. त्यामुळं नुसतं जर तुम्ही नुसतं अभ्यास करत राहिले, 12, 1, 2 वाजेपर्यंत जागले तर ग्राउंड व्यवस्थित नाही झालं आणि ऐन वेळेला तुमचं ग्राउंड व्यवस्थित नाही आलं तर तुमचा काही फायदा होणार आहे. लेखी तुमची 100 पैकी 100 जरी येत असले तर तुम्हाला काय त्याचा फायदा होणार नाही. म्हणजे आता काय व्यवस्थित काय करा, टाइम टेबल फॉलो करा. कारण की आणि दुपारी जेवणानंतर थोडीशी विश्रांती घ्या, थोडीशी घ्या, जास्त नाही पण अर्धा अर्धा तास तरी शरीराला विश्रांती द्या. रात्री कुणीही जागू नका. बघा आता काय आहे, आता जेवढी ताकद आहे ना तेवढी ताकद लावा, कारण ही वेळ परत येणार नाही. आता तुमचा कसा शेवटचा चान्स आहे, म्हणजे कसा शेवटचा म्हणजेच काय, तर पूर्ण ताकद लावून घ्या, पूर्ण ताकद लावा, जेवढी तुमच्याकडे ताकद आहे तेवढी. ग्राउंड ही दोन, ज्यांचं ग्राउंड कमी असेल त्यांनी 2 टाइम करा, ज्यांचं ग्राउंड कमी असेल त्यांनी एकच टाइम करा, पण प्रॉपर व्यवस्थित करा. आणि अभ्यासावर पण लक्ष राहू द्या, पण ग्राउंडवर सध्या जास्त फोकस करा अभ्यासापेक्षा, कारण की ग्राउंडवर क्वालिफाय झाले तर लेखी देता येणार आहे. आणि बघा, आणि लेखीसाठीच आपण काय केलंय, एक PYQ series सुरू केली, PYQ series, आणि त्यामध्ये काय संभाव्य प्रश्न पण आहेत, संभाव्य प्रश्न पण आहेत. मागच्या प्रश्नपत्रिकाचं पूर्ण विश्लेषण करून एक सिरीज सुरू केली आहे आपण यूट्यूब चॅनलला आपल्या. तर बघा, दर दिवस किंवा एका दिवसाआड तुम्हाला 25-25 क्वेश्चनची सिरीज आहे, जास्त पण नाही. तर तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी शॉर्ट फॉर्म येतं आणि तुम्ही बघा गणित येत असतील तरी पण जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर स्टेप वेगळे असतात, सोडण्यासाठी सोप्या स्टेप असतात आणि काही शॉर्ट ट्रिक पण असतात, तुम्हाला पेपर सोडायला सोपे जाते. त्यासाठी काय करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती सिरीज पूर्ण बघत राहा. तुम्हाला 100% म्हणजे तुम्हाला 90+ जाण्यासाठी मॅथ आणि रिझनिंग हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, सब्जेक्ट आहे, कारण की तुम्हाला मॅथ आणि रिझनिंगचे 50 क्वेश्चन असणार आहेत आणि 50 मध्ये तुम्हाला 50 पैकी कमीत कमी 48 किंवा 49 किंवा 50 या तीन 48 पेक्षा कमी स्कोर आलाच नाही पाहिजे तुमचं सिलेक्शन होण्यासाठी. त्यामुळे काय करा, सिरीजला आपल्या एकदा भेट द्या, बघा, यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि बघा सिरीज 1-2 लेक्चर करून बघा, तुम्हाला खूप फायदा होणार. कारण की आपण जे मागच्या आतापर्यंतचे झालेत ते PYQ येतं आणि संभाव्य प्रश्न त्यात पण काही संभाव्य पण ऍड केले, त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे बघा. तर.